उमेश आटकर, उमेश आटकर युवा नेते, बॉक्सिंग चॅम्पियन उमेश आटकर यांना विनंती करतो की त्यांनी मसरूळचे सामाजिक कार्यकर्ते पिंटूभाऊ शिंदे यांचा देखील या ठिकाणी सत्कार करायचा आहे. कृष्णा, पिंटूभाऊ बाहेर बाहेरून या. कृष्णा, ओ कृष्णा, धन्यवाद पिंटूभाऊ. पिंटूभाऊ शिंदे यांचा सत्कार उमेश आटकर यांच्याकडून झालेला आहे. धन्यवाद पिंटूभाऊ शिंदे, मसरूळचे सामाजिक कार्यकर्ते, आमचे मार्गदर्शक या ठिकाणी हा सामना बघण्यासाठी उपस्थित आहेत. ग्राउंडच्या उजव्या बाजूला जेवणाची व्यवस्था केलेली आहे. कृपया आलेल्या सर्व प्रेक्षकांना आणि खेळाडूंना विनंती आहे की त्यांनी ग्राउंडच्या उजव्या बाजूला बाजूला जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
खेळी ते करावी लागेल.
कृपया जेवणाचा आस्वाद. या ठिकाणी समीर विलास आटकर यांच्या यांच्यावर जे बक्षीस ठेवले ते चार हजार रुपये रोख पारितोषिक बाप्पू आटकर यांच्याकडून कॉमेंट्री बॉक्सकडे जमा झालेले आहेत. पुढचा चेंडू आणि या ठिकाणी पुन्हा एकदा गडी बाद होताना हॅट्रिक हॅट्रिक घेतलेला आहे गोलंदाजांनी रोहित. रोहितने या सामन्यात या टुर्नामेंटमध्ये पहिल्यांदा हॅट्रिक घेतलेली आहे. नाही, सॉरी, माफ करा, हॅट्रिक घेता घेता राहिले राहून गेलेला आहे. Over hat trick, hat trick झालेली आहे.
हे जरासा चिकूट बॉलर आहे. हो, एखाद्या खैसाच्या मगी लागलेला परवडेल, पण याच्या मगी नका.
No, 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 no.
ओहो, यावेळेस फटका बसलाय, संधी आहे गोलंदाजाला आणि यावेळेस संधीचं केलं सोनं. धक्का क्रमांक दुसरा.
कृपया सर्व प्रेक्षकांना आणि खेळाडूंना विनंती आहे की ते ग्राउंडच्या उजव्या बाजूला जेवणाची व्यवस्था केलेली आहे. ज्यांना कोणाला जेवण करायचे असल्यास त्यांनी ग्राउंडच्या उजव्या उजव्या बाजूला जाऊन जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. आयोजकांनी जेवणाची व्यवस्था ग्राउंडच्या उजव्या बाजूला केलेली आहे. कृपया वेळेची कमतरता आहे. मसरूळ इलेव्हन संघाला वॉर्निंग आहे की टाइमपास करायचं नाही, लवकरात लवकर लवकरात लवकर चेंडू टाकायचा आहे, लवकरात लवकर बॉल संपवायचे आहे. अजून पुष्कळ सामने खेळवायचे आहे. टाइमपास करू नका पंच, वेळेची कमतरता आहे खूप.
काय झोंबला त्याला खईस का काहीतरी. येरा उतारा करा मिरच्या बिरच्या आणा, बॅटीला बॉल ठोको नाही याचे. हळदीला गेल्यावर बरोबर कोपऱ्याला मेर मेर ना राहून लाईन मारी देत, त्याला बॉलाची लाईन नाही समजत. हम्म.
आयुष यांनी हॅट्रिक घेतलेली आहे. चार विकेट झालेले आहे त्यांचे आयुषचे. पाहूया अजून एक गडी बाद करतो का, पाच विकेट पूर्ण करतो का? आणि झाले पाच विकेट पूर्ण. आयुष यांनी या सामन्यात पाच गडी बाद केलेले आहेत, पाच विकेट घेतलेले आहेत. एका षटकात पाच विकेट पाच गडी बाद केलेले आहेत आयुष यांनी. S C N S C N थांबा, डीजे डीजे थांबा, डीजे डीजे थांबा, डीजे डीजे थांबा,
अगं पोरी तू सपनात ये ना आणि सात आठ लिबार कान फटाक ये ना.
No, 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 no.
DJ थांबा. S C N न्यूजचे संचालक vijayshitole यांच्याकडून गोलंदाज आयुष यांना रोख रक्कम पाचशे रुपयाची घोषणा या ठिकाणी झालेली आहे आणि कॉमेंट्री बॉक्सकडे जमा झालेले आहे. सामना संपल्यानंतर आयुष यांनी पारितोषिक घेण्यासाठी कॉमेंट्रीचा बॉक्स जवळ यायचा आहे.